बदलापूर घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची व गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ बुलढाण्यात महाविकास आघाडीचे आंदोलन. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे दोन बालिकांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटत असून बुलढाण्यात देखील महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आले आहे. बुलढाणा येथील जयस्तंभ चौकात आज एकवीस ऑगस्टला महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे.
कालच्या बदलापूर घटनेच्या संदर्भात जर विषय घ्यायचा असेल तर त्या बदलापूर घटनेचा आम्ही सर्व महिला असतील, सर्व महाविकास आघाडी असेल, आम्ही निषेध करतो. आणि या गृहमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, देशाचे गृहमंत्री असतील, त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे. आणि राज्यात जी आताच लाडकी बहीण योजना आणली, लाडकी फसवी बहीण योजना जी आहे ती मी म्हणेल त्यांनी लाडकी बहीण योजना न देता त्यांनी सुरक्षा बहीण योजना ही आम्हाला द्यावी. आणि या घटनेच्या विरोधात आम्ही याही नंतर रस्त्यावर उतरू.
बदलापूर झालेल्या घटनेचा बुलढाणा जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतो. बदलापूरमध्ये झालेल्या घटनेच्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या महाराष्ट्राच्या गृहमंत्री या ठिकाणी अपेक्षित होते, यांचा तात्काळ या ठिकाणी राजीनामा झाला पाहिजे. ज्या महाराष्ट्रातील अनेक लोकांना कुठल्याही पदावर नसताना जो पोलिसाचा बंदोबस्त त्या ठिकाणी संरक्षणाचा आहे, यांचे संरक्षण काढून घेतले पाहिजेत. आणि हे खऱ्या अर्थाने या महिलांसाठी, या महाराष्ट्रातल्या भगिनीसाठी या पोलीस बंदोबस्ताचा उपयोग झाला पाहिजे.
डॉक्टर महिलेचा बलात्कार आणि खून यांनी संपूर्ण देश हादरलेला असतानाच बदलापूरला दोन चिमुरड्यांवर पुन्हा एकदा बलात्कार झाला. हे सरकार जे आहे युती सरकार, हे लाडक्या बहीण योजनेचं प्रमोशन करण्यामध्ये व्यस्त आहे. त्यांना कुठेही त्यांची सुरक्षा करण्यामध्ये त्यांना वेळ नाही, त्याकडे त्यांचं लक्ष नाही. अत्यंत असंवेदनशीलता यावर त्यांनी दाखवली. या घटनेवर तोंड उघडण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना सात दिवस लागले. त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, या सरकारने राजीनामा दिला पाहिजे आणि ज्यांनी हा बलात्कार केला, ही अमानवीय घटना केली, त्यांना तातडीनं फास्ट ट्रॅकमध्ये फाशीची शिक्षा दिली पाहिजे.